संपूर्ण राज्यात अंगणवाडी मदतनीस व सेविकाताई यांच्या पदभरतीची प्रक्रिया सुरू आहे. खूप मोठी मेगा भरती निघालेली आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेनुसार ही जी भरती आहे ती होत आहे. ही पदभरती सरळ सेवा पदभरती असल्याने त्यांच्या गुणांकनावरूनच त्यांना पदनियुक्ती देण्यात येत आहे. परंतु आता एकापेक्षा अधिक उमेदवारांना जर सारखेच गुण मिळाले तर मग काय करावं, त्यांची निवड कशी करावं, यामधलं कोणाला निवडायचं, तर याबद्दलचंच आज महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण माहिती पूर्ण बघा. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणीसंबंधीचे तसेच शासकीय जे निर्णय येत असतात, नवीन GR येत असतात, त्या संबंधीचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण आणत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर सध्या राज्यामध्ये अंगणवाडी भरती प्रक्रिया जोरात चालू आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेला ही पदभरती निघत आहे आणि जी प्रक्रिया आहे ही सुरू आहे. तर अशातच आता मला एक कमेंट्स आल्या की अंगणवाडीमध्ये जी पदभरती सुरू आहे त्यामध्ये एकापेक्षा अधिक उमेदवारांना जर सारखेच गुण मिळाले तर मग त्यांची निवड कशी होणार, तर याबद्दलच आता मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर पहा, अंगणवाडी सेविकांची 31 मार्चपूर्वी भरती 100 गुणांद्वारे होणार अशी अंतिम निवड. तर आपण अंतिम निवड कशी होणार ते बघणार आहोत. आपण एकापेक्षा जास्त जर उमेदवारांना सारखेच गुण असतील तर मग त्यांची निवड कशी करण्यात येईल हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर राज्यात अंगणवाड्यांमध्ये 32,000 सेविका व मदतनीस पदांची भरती सुरू झाली आहे. पदोन्नतीनंतर 31 मार्चपूर्वी सर्वच प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. भरतीसाठी किमान 12वी उत्तीर्ण बंधनकारक आहे. 18 ते 35 वयोगटातील उमेदवारांना भरतीसाठी अर्ज करता येईल. विधवांसाठी 40 वयाची अट आहे. तर बघू शकता 18 ते 35 वयोगटातील मुली किंवा महिला या भरतीला पात्र असू शकतात. त्याचबरोबर त्यांचे शिक्षण 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्याचबरोबर जे विधवा महिला असतील त्यांना 5 वर्षाची सूट देण्यात आली आहे, म्हणजे त्या 40 वर्षापर्यंत या भरतीला पात्र राहणार आहेत. तर पहा, सोलापूरसह राज्यातील 1,10,000 अंगणवाड्यांमध्ये 32,000 सेविका व मदतनीस पदांची भरती प्रक्रिया आता सुरू झाली आहे. पदोन्नतीनंतर 31 मार्चपूर्वी सर्वच प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. आता भरतीसाठी महिला उमेदवार किमान 12वी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. 18 ते 35 वयोगटातील उमेदवारांना भरतीसाठी अर्ज करता येतील. विधवांसाठी 40 वयाची अट राहणार आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तुम्हाला सांगणार आहे की एकापेक्षा जास्त जर उमेदवारांना सारखेच गुण असतील तर मग त्याची निवड कशी करणार आहे हे पुढे आपण बघणारच आहोत. तर हे बघा, अंगणवाड्यांमधील मदतनीस किंवा सेविका पदांसाठी अर्ज करणाऱ्या महिलेला दोनपेक्षा अधिक अपत्य असल्यास त्यांना अर्ज करता येणार नाही. त्यासाठी छोट्या कुटुंबाचे प्रमाणपत्र बंधनकारक असणार आहे. दरम्यान मराठी भाषेशिवाय त्या उमेदवारास उर्दू, हिंदी, गोंड, कोंकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, बिल्लोरी, बंजारा यापैकी किमान एक भाषा यायला हवी. दरम्यान उमेदवारांच्या गुणवत्ता यादीची पडताळणी जिल्ह्याचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास व शहरातील उपायुक्त करतील. उमेदवारांची अंतिम निवड करण्यापूर्वी गुणवत्ता पडताळणी समितीकडून त्या नावांची खातरजमा केली जाईल. त्या समितीत दुसऱ्या तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्पातील एक कर्मचारी, एक पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका आणि इतर प्रकल्पातील एक कर्मचारी नेमले जातील. भरतीवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महापालिका क्षेत्रात महिला व बालविकासाचे उपायुक्त यांचा वॉच असणार आहे. तर बघा, उमेदवाराची अंतिम निवड करण्यापूर्वी त्याच्या गुण पडताळणी करण्यासाठी विशेष समितीसुद्धा गठन करण्यात येणार आहे. त्यामध्ये पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा अलग प्रकल्पातील जे अधिकारी पदाधिकारी होतील आणि जिल्हा परिषदेचे सुद्धा पदाधिकारी असे मिळून एक समिती तयार होईल आणि त्या समितीत तो निर्णय घेतला जाईल. ते गुण पडताळणी केल्यानंतर मग अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. निवडी संदर्भातील ठळक बाबी. आता इथं बघा, हे महत्त्वपूर्ण विषय आहे. इथं जे निवडी संदर्भातील ठळक जे बाबी आहेत ते तुम्हाला इथं बघायचे आहेत आणि ध्यानपूर्वक इथं बघा. एकापेक्षा अधिक उमेदवारांना सारखेच गुण मिळाल्यास सर्वाधिक शिक्षण झालेल्यांची होईल निवड. म्हणजे तुम्ही बघू शकता, जसं की तुम्ही प्रश्न विचारला होता की एकसारखेच गुण जर काही उमेदवारांना मिळाले तर मग निवड कशी होणार. तर बघा, एकापेक्षा अधिक उमेदवारांना सारखेच गुण जर मिळाल्यास सर्वाधिक शिक्षण ज्याचं त्यामध्ये सर्वाधिक शिक्षण ज्याचं असेल त्याला त्याची निवड करण्यात येणार आहे. म्हणजे जर सारखेच गुण आले 4-5 विद्यार्थ्यांना किंवा मग उमेदवारांना 4-5 जणांना सारखेच गुण मिळाले तर मग त्यांच्यातील जो अति जास्त शिक्षण घेतलेला उमेदवार असेल त्याचीच निवड या पदाकरिता होणार आहे. दुसरं आहे, शैक्षणिक पात्रता समान असल्यास जास्त वय असलेल्या महिला उमेदवाराला मिळणार संधी. तर बघा, त्यामध्ये सुद्धा असं काय की गुणसुद्धा सारखेच मिळाले आणि शैक्षणिक पात्रतासुद्धा सारखीच आहे, तर मग कशी निवड होणार. तर त्यामध्ये बघा, जास्त वय असलेल्या महिला उमेदवारास, त्यामधल्या मग महिला उमेदवार ज्यामध्ये की ज्या महिलेचं जास्त वय आहे त्या उमेदवाराची निवड तिथं करण्यात येणार आहे. आता बघा, शैक्षणिक पात्रता, वय अशा सर्वच बाबींमध्ये साम्य असल्यास चिठ्ठीद्वारे होईल उमेदवाराची निवड. म्हणजे आता तुम्ही बघा, तुम्हाला गुणसुद्धा सारखेच आलेले आहेत किंवा मग शैक्षणिक पात्रता तुमचीसुद्धा सारखीच आहे आणि वयसुद्धा सारखंच असेल सर्व उमेदवारांचं. जे 4-5 उमेदवार ज्यांना गुण सारखेच मिळालेले आहेत, त्याचबरोबर त्यांचं शैक्षणिक पात्रता, शिक्षणसुद्धा सारखंच आहे आणि त्यांचं वयसुद्धा सारखंच आहे, तर मग त्यांची जे निवड आहे ते चिठ्ठीद्वारे होणार. त्यांच्या नावांच्या चिठ्ठ्या टाकल्या जाणार आणि त्यामधली एक चिठ्ठी काढून ती चिठ्ठी ज्याची निघेल त्यालाच ती उमेदवारी किंवा मग त्याची निवड होणार आहे. तर बघा, 30 दिवसात प्राप्त हरकती किंवा आक्षेप प्राप्त झाल्यास निवड यादीतील उमेदवारांची होणार फेरपडताळणी. तर बघा, तुम्हाला अर्ज दाखल केल्यानंतर 30 दिवसाचा टाईम असतो. त्यानंतर निवड जे प्रक्रिया होत असते त्यामध्ये जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं किंवा कुणाला काही डॉक्युमेंट्स गलत लावले असतील कुणा किंवा मग कुणाच्यावर तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल, ज्या उमेदवाराची निवड ते करत आहेत त्याच्यावर काही ऑब्जेक्शन असेल, तर मग त्यानंतर त्या उमेदवाराची फेर तपासणीसुद्धा ते तिथं करण्यात येणार आहे. बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे तालुक्यातील उमेदवारांच्या अंतिम निवडीचे अधिकार, प्रतीक्षा यादी प्रसिद्ध होणार. तर बघा, बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे जे की तालुक्याच्या उमेदवार असतील त्यांची अंतिम निवड करण्याचे अधिकार राहणार आहेत आणि तेच प्रतीक्षा यादीसुद्धा प्रसिद्ध करतील. तर इथं बघा, भरतीसाठी 100 गुणांचे समीकरण काय? इयत्ता 12वीमध्ये 80% अधिक गुण असल्यास भरतीसाठी संबंधित महिलेला 60 गुण मिळतील. 70 ते 80% 55 गुण, तर 60 ते 70% 50 गुण आणि 50 ते 60% 45 गुण, तर 40 ते 45% 40 गुण दिले जाणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला 12वीच्या परीक्षेमध्ये 80% जर गुण असतील तर मग तुम्हाला भरती संबंधीचे जे गुण असतील ते तुम्हाला 60 गुण मिळणार आहेत. भरतीमध्ये निवड होण्यासाठी पूर्ण 100 गुण पाहिजेत असतात. तर त्यापैकी तुम्हाला 12वीच्या मार्कशीटमध्ये जर तुम्हाला 80% अधिक गुण असतील तर मग तुम्हाला संबंधित भरतीमध्ये 60 गुण मिळतील. पदवीधर उमेदवारांसाठी 80% अतिरिक्त 5 गुण आणि त्यानंतर प्रत्येक 10% 70 ते 80% 4 गुण, 60 ते 70% 3 गुण असे एकूण गुण एक एक गुण कमी होणार आहे. पदव्युत्तर शिक्षण D.Ed, B.Ed आणि MSIT अशा प्रत्येक पदवीसाठी 2 गुण अतिरिक्त मिळणार आहेत. त्यानंतर विधवा, अनाथ आणि अनुसूचित जाती जमातीतील उमेदवाराला प्रत्येकी 10 गुण जास्त मिळतील. यापूर्वीचा किमान 2 वर्षाचा अनुभव असल्यास आणि आर्थिकदृष्ट्या मागास, भटक्या जाती जमाती, OBC उमेदवारांना प्रत्येकी 5 गुण जास्त मिळतील. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या भरतीमध्ये गुणांकन दिल्या जात असते आणि निवड प्रक्रिया कशी होते तर सारखेच गुण जर 4-5 विद्यार्थ्यांना मिळाले असतील तर मग त्यांना त्यांचे जे शिक्षण आहे ते बघतील. शिक्षणामध्ये जर कोणी सर्वात जास्त शिकलेलं असेल तर मग त्याला निवड त्याची करण्यात येईल आणि त्यामध्ये जर सुद्धा गुण सारखे आले आणि शिक्षणसुद्धा सारखंच असेल तर मग महिला उमेदवाराला संधी देण्यात जाणार आहे. तिथं जी महिला उमेदवार असेल, ज्याचं की वय जास्त असेल त्या महिला उमेदवाराला मग तिथं संधी मिळणार आहे आणि ते सुद्धा सेम असतील, सर्व वयासुद्धा सर्वांचे सारखेच असतील, गुण असतील सारखेच, त्याचबरोबर शिक्षणसुद्धा सारखेच असेल तर मग मात्र तुमचे जे चिठ्ठ्या टाकून तुमच्या नावानं चिठ्ठीद्वारे तुमची निवड करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.